मुळशी केसरी मैदानातला सेमीफायनल 4 सुटला आणि या सेमीफायनल 4मध्ये आपला सर्वांचा लाडका बकासुरचा भाऊ कमबॅक केला बकासुरच्या भाऊने, तो म्हणजे चिक्या. भाऊनो, चिक्या आज आपल्याला मुळशी केसरी मैदानामध्ये पलताना दिसाला सेमीफायनल 4मध्ये आणि त्याचा पैरा होता मुंबईचा शॉटगन मेहरबान सोबत. आणि भावांनो, नक्कीच तुफान जोडी पळाली, शेवटच्या क्षणाला निकाल प्राप्त केला. तास क्रमांक 3 वरूनही आपल्याला गाडी पलताना दिसाली. भावांनो, सुट्टी थोडी लेट झाली मेहरबानची, नाहीतर अजून स्पीड लागला असता आणि गाडी आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये फायनलला पात्र तर झालेलीच आहे. भावांनो, जरी आज बकासूरचा पराभव झाला असला तरी पण बकासूरचा भाऊ चिक्या आज मैदानात फायनलला पात्र झालेला आहे. तर नक्कीच आपण चिक्याला शुभेच्छा देऊया. आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये नक्कीच आपला चिक्या आणि मेहरबान एक नंबरचा मानकरी भाऊ याला शुभेच्छा देऊया. आणि भावांनो, चिक्या आता सतत गुलाला तर राहतच आहे. बकासूर आणि चिक्या ही जोडी देखील आपल्याला लवकरच पळताना दिसेल. धन्यवाद भावांनो.